आज बनवणार आहे मी साबुदाण्याचे वडे. तर त्यासाठी साबुदाणा भिजून घेतलेला आहे. तर संध्याकाळी क बनवत आहे आता गरमागरम खायला. तर हे एक तीन चार वाजता साबुदाणा हा भिजायला टाकलेला होता, तर छान असा भिजलाय, पाहू शकता एकदम छान भिजलाय. आणि ना वडे ते साबुदाण्याचे वडे बनवून घेण्यासाठी इथं ना दोन बटाटे खिसून घेतलेले आहे, पाण्यामध्ये टाकून ठेवलेला आहे. आणि छोटाले आहेत ना दोन तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत. शेंगदाणे बारीक करून घेते. असा मी मोठालाच ठेवलेला आहे आणि हा साबुदाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे कूट. आता हिरव्या मिरच्या बारीक करून मिरच्या बारीक करून घेते. हिरव्या मिरच्या पण बारीक करून घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. बटाटे टाकून घेते उकडलेले. बनवलेला आहे हा पिळून घ्यायचा, छान पाणी निथळून घ्यायचं आहे यामधलं एकदम, आणि यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. हे हे हातानेच मिक्स करून घ्यायचं म्हणजे छान मिक्स होते. पाहू शकता हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना हिरवी मिरची टाकून घेऊन मिक्स करायचं आहे. तर हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे आणि मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे थोडं साईडला ठेवून यासोबत खाण्यासाठी शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. अशी जेवढे आपल्याला आहे ना आकाराचे पाहिजेत, जेवढे मोठाले पाहिजेत तसे हे करून घ्यायचे. थोडंसं तेल हाताला तेल लावून असे चपटे करून घ्यायचे. तर असे चपटे करून घ्यायचे. आणि कमी तेलामधलं खायचं असेल तर आप्याच्या पात्रात येत ना हे वडे बनवायचे. तर आता आहे ना हे वडे तळून घेते मी, तेलामध्ये टाकून घेते. तर तेलामध्ये टाकले, तेलामध्ये टाकताना जरा आहे ना हे करून टाकायचे. कधी कधी आहे ना हे साबुदाणा असं फुटून तेलामधून हे होते. आता मी पलटी करून घेत आहे. करायची पलटी करून घेतलेली आहे वड्यांची आता. आणि आता तळून तर आलटी पलटी करून छान असे भाजून घ्यायचे आहेत, तळून तळून घ्यायचे छान गोल्डन कलरवर कडक. वडे आता छान झालेले आहेत खाण्यासाठी तळून. तर याच पद्धतीने बनवून घेते सगळे वडे. वडे काय छान फुगले आहेत, टम्म पुरीसारखे, पाहू शकता एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत हे वडे. आणि ना तोडून पण दाखवते, खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर खूपच छान झाले. तर तर होते. तर या साबुदाणा वडे खायला तर हे दोन प्रकारचे, म्हणजे थोडेसे हे जास्तच पातळ केलेले आहेत आणि हे थोडेसे असे फुगलेले आहेत पुरीवणी. जास्त कडक पाहिजे असेल तर पातळ करायचे. आणि ह्या वड्यासोबत खाण्यासाठी आहे दही आणि हे शेंगदाण्याची चटणी. तर मी आता हे वडे तुम्हाला दाखवते किती छान असे झालेले आहेत, खुसखुशीत आणि खूप तेलकट पण नाही झालेले, पाहू शकता आतून एकदम खुसखुशीत झालेले आहेत, सॉफ्ट असे. आणि हे पाहू शक हे बनवलेले आहे. तर हे एकदमच असे कडक बनवलेले आहेत मी खायला, कडक असे दोन प्रकारचे बनवलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.